बातमी क्रिकेट विश्वातील. अफगाणिस्तान विरुद्धच्या मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा. रोहित शर्मा भारतीय संघाचे नेतृत्व करणार. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत विरुद्ध अफगाणिस्तान यांच्यात 3 T20 सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. या मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. रोहित शर्माची कर्णधार म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण संघ असा असणार आहे. रोहित शर्मा, शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल, विराट कोहली, टिलक वर्मा, रिंकू सिंग, जितेश शर्मा, संजू सॅमसन, शिवम दुबे, वॉशिंग्टन सुंदर, अक्षर पटेल, रवी बिश्नोई, कुलदीप यादव, अर्शदीप सिंग, आवेश खान आणि मुकेश कुमार. तर असा असणार आहे 16 सदस्यीय भारतीय संघ. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दौऱ्यासाठी भारतीय संघात रोहित शर्मा आणि विराट कोहलीची निवड करण्यात आलेली आहे.